पठ्ठ्याने केले स्वतःच्या आईच्या हस्ते मोबाईल शॉपीचे उद्घाटन. खर्डा येथे आशुतोष बापूसाहेब गायकवाड यांच्या A1 mobile शॉपीचे उद्घाटन त्यांच्या आई अनुराधा गायकवाड व भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र सुरवसे व राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विजयसिंह गोलेकर यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न. नव्या व्यवसायाला भरभरून पाठिंबा. जामखेड तालुका प्रतिनिधी अमृत कारंडे. 19 ऑगस्ट 2025. जामखेड तालुक्यातील खर्डा येथील माजी सरपंच व पोलीस वॉरंटचे संचालक कैलासवासी बापूसाहेब गायकवाड यांचे सुपुत्र पत्रकार आशुतोष गायकवाड यांच्या मोबाईल शॉपीचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट तालुका अध्यक्ष विजयसिंह गोलेकर व भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र सुरवसे यांच्या हस्ते काल सोमवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी आशुतोष गायकवाड यांच्या आई अनुराधा बापूसाहेब गायकवाड यांच्या हस्ते फीत कापून मोबाईल शॉपीचे स्वागत करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष विजयसिंह गोलेकर, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र सुरवसे, माजी सरपंच आसाराम गोपाळघरे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश गोलेकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सुनील लोंढे, मार्केट कमिटीचे संचालक वैजीनाथ पाटील, महालिंग कोरे, राजू मोरे, दीपक जावळे, सातेफळ ग्रामसदस्य काशीनाथ सदाफुले, पत्रकार संतोष थोरात, किशोर दुशी, श्वेता गायकवाड, प्रियंका गायकवाड, बाळासाहेब शिंदे, दत्तराज पवार, धनसिंग साळुंके, police head constable Sambhaji Shende, police constable Ashok Bade, Balu Khade, chairman Nanasaheb Gopalghare, Rashtrawadi Congress युवक तालुकाध्यक्ष गणेश डगे, सामाजिक कार्यकर्ते भीमराव घोडेराव, विशाल पवार, बाळासाहेब गोपाळघरे, भास्कर गोपाळघरे, डॉक्टर लाड, बबलू गोलेकर, सुहास मदने, सचिन दादा वडे, माजी ग्रामपंचायत सदस्य विकास शिंदे, वैभव पाचरणे, बबलू सुरवसे, बापू पोते, आसाराम गीते, सुनील साळुंके वायकर, सोनाजी सुरवसे, तानाजी उंबारे, योगेश वाळुंजकर, तेजस चावणे, अनवर बागवान, बजगुडे सर, प्रशांत कांबळे, धनंजय सुरवसे, जुनेद बागवान, विशाल जाधव, बबलू कनसे, नितीन कनसे, गोकुळ गोलेकर, राजेंद्र गोलेकर, हमीद मदारी, राकेश कांबळे, शहाजी मस्के यांच्यासह मोठ्या संख्येने खर्डा व परिसरातील नागरिक उपस्थित होते. उद्घाटन सोहळा खर्डा परिसरात सकारात्मक ऊर्जा आणि उत्साहाने भरलेला होता, ज्यामध्ये स्थानिक नेतृत्व तसेच नागरिकांनी आशुतोष गायकवाड यांच्या नव्या व्यवसायाला भरभरून पाठिंबा दर्शवला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विजयसिंह गोलेकर व भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र सुरवसे यांनी विशेष शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.